आज आपण मुलांच्या आवडीचा डोरा केक तयार करणार आहोत आणि डोरा केकच्या मध्ये स्प्रेड करण्यासाठी जे चॉकलेट सॉस असतो ते देखील आपण घरीच तयार करणार आहोत. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये आपल्याला एक कप दूध घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये एक चमचा कोको पावडर घालून घ्यायचं आहे. तीन चमचे साखर यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. ही सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. दूध व्यवस्थित ढवळत राहायचं आहे आणि आपल्याला आता हे आटवून घ्यायचं आहे. पाच मिनटं दूध व्यवस्थित आटवल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम छान असा आपला हा चॉकलेट सॉस तयार झालेला आहे. लगेचच हे चॉकलेट सॉस एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. थोडंसं थंड झालं की आपण हे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. डोरा केक तयार करण्यासाठी एक वाटी मैदा, अर्धी वाटी पिठी साखर, दोन मोठे चमचे मिल्क पावडर, एक चमचा कोको पावडर एका चाळणीमध्ये घालून व्यवस्थित चाळून घ्यायचे. मुळे साखरेचे काही जाड कण राहिले असतील ते निघून जातील. व्यवस्थित आपण हे सगळं चाळून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. थोडं थोडं करून आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. दूध घालून आपल्याला कंटिन्युअसली हे हलवत राहायचं आहे. यामुळे आपल्या बॅटरमध्ये गुठळ्या पडत नाहीत. पुन्हा दूध घालून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं आपण मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर व्यवस्थित तयार झालेलं आहे. लगेचच आपण डोरा केक तयार करायला घेऊया. एका नॉनस्टिक तव्यावरती आपल्याला हे एक पळी बॅटर घालून घ्यायचं आहे. अजिबात हलवायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता यावरती बबल्स येत आहे. याचा अर्थ आपला केक एकदम फ्लफी तयार होईल. केकवरती झाकण ठेवून दोन मिनटं शेकून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एक बाजू व्यवस्थित कुक झालेली आहे. लगेचच आपण केक पलटी मारून घेऊया आणि दुसरे बाजू फक्त दोन तीन सेकंदासाठी आपण व्यवस्थित कुक करून घ्यायची आहे. केक तयार करायला जास्त वेळ लागत नाही. आपला केक तयार झालेला आहे. लगेचच आपण हा काढून घेऊया. लगेचच आपण दुसरा केक घालून घ्यायचा आहे. लगेचच याचे बबल्स येताना तुम्हाला दिसत आहे. पुन्हा व्यवस्थित आपल्याला दोन मिनिटासाठी हे झाकून शेकून घ्यायचं आहे. झटपट असे आपले हे केक तयार होतात. दोन मिनटं झालेले आहेत. उघडून पाहूया. केक पलटी मारून घेऊया. दुसरी बाजू व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. हा देखील केक तयार झालेला आहे.
लगेचच आपण हा केक काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण उरलेले सगळे डोरा केक तयार करून घेऊया. एका पॅनवरती आपण छोट्या छोट्या आकाराचे तीन तीन असे आपण बंच करून केक देखील तयार करू शकतो. आणि डोरा केक आपले एका वेळेला तीन तीन असे तयार होतात. वेळही लागत नाही आणि झटपट आपले सगळे डोरा केक तयार होतील. अशाच पद्धतीने आपण सगळे डोरा केक तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम स्पॉन्जी जाळीदार असे आपले हे डोरा केक तयार करून झालेले आहेत. लगेचच आपण यावर मध्ये सॉस लावून घेऊया. एका डोरा केकवरती आपल्याला एक चमचा सॉस घालून घ्यायचा आहे. सॉस व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे सगळ्या बाजूंनी आणि यावरती आपल्याला दुसरा डोरा केक घालून घ्यायचा आहे. केक व्यवस्थित आपण दाबून घ्यायचा आहे. आपला हा डोरा केक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण उरलेले सगळे केक तयार करून घेऊया. तुम्हाला सॉस बनवायला वेळ नसेल किंवा तुमच्याकडे सॉस बनवण्याचे सगळे सामग्री नसतील तर तुम्ही रेडीमेड सॉस देखील यूज करू शकता. कोणत्याही ब्रँडचा तुम्ही सॉस यूज करू शकता. हा देखील डोरा केकवरती घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि नंतर दुसरी लेअर आपल्या डोरा केकची घालून घ्यायची आहे. आपला डोरा केक एकदम डिलिशियस असा डोरा केक आपला तयार होतो. एकदम झटपट आपल्या मुलांच्या आवडीचा हा डोरा केक तयार झालेला आहे. अजिबात वेळ लागत नाही. अतिशय स्पॉन्जी असा आपला हा डोरा केक तयार होतो. हा डोरा केक तुम्हाला हेल्दी बनवायचा असेल तर तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाच्या पिठाचा देखील तयार करू शकता. तोही असाच डिलिशियस तयार होतो. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.